नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तणनाशकाबद्दल चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या शेतामध्ये कापूस लागवड करा, सोयाबीनची पेरणी करा, उडीद मूग कोणत्याही पिकाची जर आपण मी सांगितल्याप्रमाणे जर पेरणी केली, लागवड केली आणि त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी कितीही चांगल्या प्रकारच्या वाणांची निवड केली, चांगल्या प्रकारचं खत व्यवस्थापन सुरुवातीच्या अवस्थेमध्ये केलं, परंतु शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी तण जर आपल्याला नियंत्रण करता जर नाही आलं, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी काही पिकांची शाखे वाढ होत असते त्या अंतरामध्ये जर आपल्याला तण नियंत्रण जर नाही करता आलं तर निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये डबल घट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तणनाशकाची फवारणी करणं लागवड झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारच्या तणनाशकाची फवारणी आपल्याला आपल्या शेतामध्ये करायची आहे तर तीच माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकांची शाखे वाढ होत असते आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपलं पीक त्या ठिकाणी जोमात वाढलं, त्याची चांगली ग्रोथ त्या ठिकाणी जर झाली तर निश्चितपणे आपलं जे काही पीक आहे ते रोगप्रतिकारक शक्तीने त्या ठिकाणी मजबूत बनत असतं, प्रबळ बनत असतं. परिणामी नंतर त्याच्यावरती रोगराया त्या ठिकाणी कमी येतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की आजकाल मात्र मजुरांचा तुटवडा आहे, शेतामध्ये मजूर आपल्याला मिळत नाही, त्यामुळे खूप झंझट त्या ठिकाणी मजुराचा आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पेंडामिथिलिन तीस टक्के एसी असणारं जे काही तणनाशक आहे या तणनाशकाची फवारणी तुम्हाला, तुम्ही कापूस लागवड केला असेल, तुम्ही सोयाबीन त्या ठिकाणी पेरले असेल, अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही या पेंडामिथिलिन तीस टक्के एसी असणारा घटक ज्यामध्ये आहे, उदाहरणार्थ धानुकाचं धानुटॉप आहे, त्यानंतर शेतकरी बांधवांनो युपीएलचं जे काही दोस्त आहे ते आहे, अजून ज्यामध्ये जे काही पेंडामिथिलिन तीस टक्के एसी असणारा घटक आहे ते आणून तुम्हाला त्याची फवारणी लगेच त्या ठिकाणी लागवड झाल्या झाल्या करून घेणं खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, याचं जे काही प्रमाण असणार आहे ते साधारणतः एका पंपासाठी शंभर एम एल घेऊन तुम्हाला त्याची फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आता याचा फायदा काय होणार आहे की ज्यावेळेस मात्र आपण लागवड झाल्या झाल्या या तणनाशकाची फवारणी आपण आपल्या शेतामध्ये करू त्यावेळेस मात्र ह्या तणनाशकाचा एक लेअर त्या ठिकाणी समान अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण शेतावरती त्याचा तवंग ज्याप्रमाणे येतो त्याप्रमाणे त्याचा थर त्या ठिकाणी राहील आणि जे काही गवत तुमचं उगणार आहे त्यावेळेस मात्र त्या गवताचा स्पर्श त्या तणनाशकाला जर झाला तर मात्र ते गवत त्या ठिकाणी जागेवर जळून जाणार आहे. परिणामी जवळपास एक ते दीड महिना तुमच्या शेतामध्ये गवत उगणार नाही, तण नियंत्रण तुमच्याकडून त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि तण जर नियंत्रण तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर करता जर आलं तर निश्चितपणे मी जे काही सांगितलं की तण जर तुम्हाला नियंत्रण करता नाही जर आलं तर दुप्पट उत्पादनामध्ये घट तुम्हाला पाहायला मिळू शकते. परिणामी त्या ठिकाणी तण नियंत्रण करून तुम्हाला उत्पादनामध्ये डबल वाढ झालेली त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तणनाशकांची फवारणी करणं खूप गरजेचे आहे. मी सांगितलेलं जे काही तणनाशक आहे त्या तणनाशकाची शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.